दिवाळी आता जवळ आली, घराची साफसफाईसुद्धा झाली. आता सगळ्यांनी फराळ करायला घेतले असेल. धनतेरस, लक्ष्मीपूजन, प्रत्येक दिवशी, प्रत्येक शुभ दिवशी आपण अभंग स्नान करतो. उटणं, मोती साबण असेल, हे लावून आपण शरीर शुद्ध करतो. परंतु आपण आपल्या घराला शुद्ध केलं का? आपली ती वास्तू आहे ना, त्या वास्तूला आपण शुद्ध केलं का? हो, आपण साफसफाई तर केली, घराला स्वच्छ केलं, पण शुद्ध केलं का? आपण प्रत्येक सणावाराच्या वेळेस, गणपती, श्रावण महिना, नवरात्र, दिवाळी, आपले घर स्वच्छ करतो. जुना सामान जे खराब झालेले ते बाहेर काढतो, जाळं, मळकट, कचरा सगळं साफसफाई करतो, धुतो, स्वच्छ करतो, साफ करतो, घराच्या फरशी, लादीसुद्धा पुसतो. परंतु ही सगळी साफसफाई झाली, ही स्वच्छता झाली, पण घर शुद्ध केलं का तुम्ही? नाही. बऱ्याचशा लोकांना माहीतच नाही की घर शुद्ध कसं करतात. आपण आपण स्वतः शुद्ध होतो, उटणे लावून, हळद लावून, साबणं लावून. दिवाळीच्या वेळेस सुगंधित वाटतं, पण घराची शुद्धता सुद्धा महत्त्वाची असते. म्हणून अजून दिवाळीला दोन चार दिवस आहेत, तर या दोन चार दिवसामध्ये कोणताही एक दिवस निवडा आणि त्या दिवशी तुमच्या घराला शुद्ध करून घ्या. अगदी सोपी पद्धत आहे. यासाठी तुम्हाला एका वाटीत गोमूत्र घ्यायचं आहे. शुद्ध गाईच्या गोमूत्र घ्यायचं, कारण आजकाल मार्केटमध्ये दुकानात काही गोमूत्र मिळतं, ते मिक्स असतं, त्याच्यामध्ये पाणी वगैरे मिक्स केलेलं असतं. शुद्ध गोमूत्र घ्या. त्याच्यामध्ये चिमूटभर किंवा अर्धा चम्मच, एकदम थोडीशी तुम्हाला हळद टाकायची आहे. आपल्या पूजेसाठी किंवा स्वयंपाकघरात हळद असते, ती हळद पावडर तुम्हाला टाकायची आहे. त्याला व्यवस्थित एकत्रित मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर आपण आपल्या बोटाने प्रत्येक घरात, म्हणजे प्रत्येक घराच्या रूममध्ये कान्या कोपऱ्यात आपण ते शिंपडायचं आहे. दोन बोटांनी शिंपडायचं प्रत्येक कोपऱ्यात, घरात कोणताच कोपरा, कोणतीच दिशा, कोणतीच बाजू, कोणतीच भिंत राहायला नको असं तुम्ही शिंपडायचं आहे. याने आपलं घर शुद्ध होतं, आपलं घर पवित्र होतं. म्हणून हे एक दिव्य आहे. याच्याने तुमचं घर तुम्ही शुद्ध करून घ्या. सगळी वाईट शक्ती, नकारात्मकता, भूत, व्याधी, रोग, आजार, राहू केतू सगळं काही याने नष्ट होतं. म्हणून हे नक्की करून घ्या आणि मग दिवाळीची पूजा सुख समृद्धी नांदो यासाठी करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.